रस्सीखेच सुरू आहे. तू जर बघितलं असेल Kolhapur शहरामध्ये भाजपच्या वतीनं कृष्णराज महाडिक यांचे पोस्टर्स दिसतात. त्यांनी सांगितलं की मी इच्छुक आहे म्हणून.
एकंदरीतच सध्या तरी पेपरवरती महायुतीचं वजन त्या ठिकाणी जास्त वाटते.
राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे राजेश पाटील हे गेल्यावेळी अगदी 3-3.5 हजार मताच्या फरकाने निवडून आले. त्यांना जी टसर दिली होती, त्यांना जी फाईट दिलेली होती ते अपक्ष शिवाजीराव पाटील.
त्यामुळे दिसतं असं की Kolhapur उत्तरमध्ये सर्वात जास्त बंडखोरीची शक्यता मला दिसते. त्यामुळे बंडाचे झेंडे इथे जास्त फडकवले जातील.
नमस्कार, मी अमोल गाडगे. Kolhapur TVमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. Kolhapur म्हटलं की कुस्ती आणि कुस्ती म्हटलं की Kolhapur, हे समीकरण तर घट्ट आहेच, पण जशी इथली कुस्ती तसंच इथलं राजकारण. आगामी विधानसभेच्या निवडणुकीकडे नेमकं काय घडणार आहे या निवडणुकीमध्ये अवघ्या Maharashtra चं लक्ष लागून राहिलेलं आहे. या निवडणुकीमध्ये कोणत्या मैदानामध्ये कोणता पैलवान उतरणार आहे आणि कोणता पैलवान कोणत्या पैलवानाविरोधात शड्डू ठोकणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. यासाठी माझ्यासोबत आहेत पत्रकार विजय पाटील सर, रणधीर पाटील सर, ज्येष्ठ संपादक राजेंद्र कुमार चौगले सर, पत्रकार दयानंद लिपारे सर, पत्रकार शेखर पाटील सर. तुमच्या सर्वांचं Kolhapur TVमध्ये खूप खूप स्वागत आहे. नेमकं या आखाड्यामध्ये घडणार काय आहे हे आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण जाऊया पत्रकार विजय पाटील सरांच्याकडे. सर, काय सांगू शकाल?
अमोल, तू छान कुस्ती आणि राजकारणासंदर्भात एक छान आम्हाला संयुक्त एक सरमिसळ करून दिलीस. Kolhapur चं राजकारण तसंच आहे. बघ, Kolhapur उत्तरमध्ये आता काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत जयश्री जाधव म्हणून, आणि Kolhapur उत्तरमध्ये त्यांना रिपीट करायचं का नाही अजून माहिती नाही. आणि दुसरी बाजू असं की उद्धव सेना म्हणजे शिवसेना जी आहे त्यांनी दावा सांगितलं की आम्हाला Kolhapur उत्तरची जागा पाहिजे. त्यांच्यामध्ये संजय पवार आहेत, विजय देवणे आहेत, रविकिरण इंगवले आहेत, त्यांच्यामध्ये इच्छुकांची संख्या आणि त्यांना वाटतं की ती जागा आमच्याकडेच यावी. तर त्यामुळे काँग्रेसकडे जाणार आहे की ती Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेकडे जाणार आहे याबद्दल सुद्धा अजून संभ्रमावस्था आहे. तिसऱ्या बाजूला राष्ट्रवादी, Sharad Pawar यांची राष्ट्रवादी जी आहे त्यात VB Patil इच्छुक आहेत. त्यामुळं महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये ती खरंच जागा कुणाला जाणार आहे, माझं पत्रकार म्हणून स्वतःचं मत आहे की विद्यमान आमदार जे असतील त्यांना ती जागा जाते. पण हे सगळं बदललेलं चित्र पाहता जागांची अदलाबदल होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. पण जर ती जागा कुठल्याही पक्षाला गेली तर मला वाटत नाही बाकीचे उमेदवार थांबतील. इथं बंडखोरीची शक्यता जास्त दिसतेच, म्हणजे सगळीकडेच आहे तशी इथंही दिसते, कारण 5 वर्ष कुणालाही थांबायची तयारी दिसत नाही. दुसऱ्या बाजूला महायुतीकडे गेलास तर ही जागा भाजपची का शिंदे सेनेच्या शिवसेनेची याबद्दल प्रचंड रस्सीखेच सुरू आहे. तू जर बघितलं असेल Kolhapur शहरामध्ये भाजपच्या वतीनं कृष्णराज महाडिक यांचे पोस्टर्स दिसतात, त्यांनी सांगितलं की मी इच्छुक आहे म्हणून. दुसऱ्या बाजूला सतीत कदम ज्यांनी 2 वेळा विधानसभा निवडणूक यापूर्वी लढवल्या ते सुद्धा भाजपकडून इच्छुक आहेत, ते म्हणतात की मी थांबणारच नाही. आणि तिसऱ्या बाजूला जे दावा करतात की राजेश क्षीरसागर 2 वेळा आमदार होते, ते शिंदे शिवसेनेचे आहेत, शिंदे गटाचे, ते म्हणतात की ही माझीच जागा आहे, मी इथलाच आहे आणि मी ऑफिशियली निवडणूक लढवणारच आहे आणि if any cost ही जागा शिंदेशीच आहे किंवा त्या शिवसेनेची आहे. त्यामुळे दिसतं असं की Kolhapur उत्तरमध्ये सर्वात जास्त बंडखोरीची शक्यता मला दिसते, त्यामुळे बंडाचे झेंडे इथे जास्त फडकवले जातील. दुसरा भाग राहतो कागलमध्ये, सगळ्या Maharashtra चं लक्ष असणारा कागल विधानसभा मतदारसंघ, पण तिथं ठरलेलं आहे पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि त्यांच्या विरोधात आत्ताच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले, तुतारी हातात घेतलेले <clears throat> Samarjit Singh घाटगे, तर या दोघांमध्ये लढत आहे हे फिक्सच आहे. त्यामुळे तिथं काय एवढे मोठे दोन दिग्गज निवडणुकीच्या मैदानात असल्यामुळं तिथं काय बंडखोरीची शक्यता नाही. पण कागलच्या राजकारणामध्ये एक नेहमी एक ट्विस्ट असतो की तिसरा उमेदवार एकतर उभा राहतो किंवा उभा केला जातो. आता आपल्याला तेच बघायचं आहे की तिसरा उमेदवार उभा केला जातो का स्वतः उभा राहतो का इतर पक्षांचे उमेदवार उभा राहतात, पण तिथं सुद्धा एका दुसरी बंडखोरी होण्याचे चान्सेस नाकारता येत नाही.
बरोबर. म्हणजे सर म्हणतात की या विधानसभा मतदारसंघामध्ये बंडखोरी होईल. खूप छान माहिती दिली. आपण जाणार आहोत रणधीर पाटील सरांच्याकडे. सर, काय सांगा तुम्ही?
अमोल, मी तुला Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघाबद्दल आता पहिल्यांदा सांगेन आणि त्याच्यानंतर वडगाव विधानसभा मतदारसंघाबद्दल सांगेन.
हो सर.
Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर आता तिथं एकास एक लढत होईल असंच चित्र आहे. विद्यमान आमदार ऋतुराज पाटील काँग्रेसचे आहेत आणि त्यांच्या विरोधात महायुतीकडून भाजपाकडून अमल महाडिक मैदानात येत आहेत पुन्हा की शौमिका महाडिक येत आहेत, हाच फक्त त्याच्यात एक हे आहे, ट्विस्ट आहे. तो कोण उमेदवार येणार हे लवकरच स्पष्ट होईल. पण तिथं आता तरी जशी जिल्ह्यातल्या इतर मतदारसंघांमध्ये बहुरंगी लढत दिसते तशी तिथं दिसत नाही. तिथं आता दुरंगी लढतीचं चित्र दिसतंय, फक्त उमेदवार महायुतीचा अजून ठरलेला नाही. आणि वडगाव विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर जो आता महाविकास आघाडीचा जो फॉर्म्युला ठरलेला आहे की विद्यमान आमदार ज्या पक्षाचा असेल त्यालाच ते तिकीट द्यायचं, याच्यावरून काँग्रेसलाच ते तिकीट द्यायला, कारण आता तिथे विद्यमान आमदार राजू आवळे आहेत तर त्यांनाच तिकीट मिळालं असं दिसतंय. मग त्यांच्या विरोधात महायुतीकडून ती जागा जनसुराजला जाणार आहे. जनसुराजमध्ये शिरोळचे भाजपचे नेते जे आहेत शिरोळमध्ये वास्तव्याला, पण ते अशोकराव माने इच्छुक आहेत आणि ते मागच्या वेळी पण लढलेले, तर त्यांना आता संधी मिळेल असं दिसतंय. अशा ह्या लढतीमध्ये दुसरा एक मुद्दा येतो की सुजित मिणचेकर करणार काय, जे शिवसेनेत आहेत आता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेत. त्यामुळं जर बंडखोरी झाली तर तेथे सुजित मिंचेकरांकडून बंडखोरी होण्याची शक्यता आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून. आणि दुसरा एक असा अँगल आहे की इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेची पण बऱ्यापैकी ताकद आहे आणि तिथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष वैभव कांबळे ते इच्छुक आहेत. आणि तिसरी आघाडी जी राजू शेट्टींनी उभा केलेली आहे राज्यात, तर तिथं त्यांचा तिसऱ्या आघाडीकडूनचा उमेदवार हे वैभव कांबळे असतील असं दिसतंय. धन्यवाद.
म्हणजे याही संघामध्ये बंडखोरी होईल असं तुमचं मत आहे?
मत आहे, हां, नक्कीच.
त्यानंतर आपण जाऊया संपादक राजेंद्र कुमार चौगले सर. सर, काय सांगाल?
नमस्कार अमोल. साधारणपणे आगामी विधानसभा निवडणुकाच्या माहोल आता सुरुवात झालेली आहे. जिल्ह्याच्या बहुतांशी भागामध्ये त्याचा फिवर टिपेला पोचल्याचं आपल्याला दिसून येतं. प्रामुख्यानं मी तुमच्याशी बोलत असताना राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघ आणि दुसरा आहे तो चंदगड विधानसभा मतदारसंघ. प्रथम मी राधानगरी विधानसभा मतदारसंघाबद्दल आपल्याला सांगू इच्छितो. या ठिकाणी आत्ताच्या क्षणाला तरी महायुती वर्सेस महाविकास आघाडी अशी लढत होण्याची संकेत मिळत आहेत. विद्यमान आमदारांना तिकीट म्हणून, उमेदवारी म्हणून महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाकडून प्रकाश आबिटकर जे विद्यमान आमदार आहेत त्यांची उमेदवार जवळजवळ निश्चित मानली जाते. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून मेवण्या पाहुण्यांच्यात रंगलेलं युद्ध कोणत्या स्तरापर्यंत जाईल हे आत्ताच्या क्षणाला सांगता येत नाही. उदाहरणार्थ के.पी. पाटील हे 2 वेळा आमदार होते आणि त्यांचेच मेवणे AY Patil गेल्या 5 वर्षापासून या विधानसभा मतदारसंघासाठी तयारी करत आहेत. आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जर विचार केला तर ह्या दोघांनीही आपली पसंती जी आहे, आपली जी चॉईस आहे, तो चॉईस वेगवेगळ्या ठिकाणी दाखवल्याचा दिसत होतो. म्हणजे AY पाटलांनी थेट जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन ह्याच्यात महाविकास आघाडीच्या सपोर्टेड म्हणून भूमिका घेतली आणि दुसऱ्या बाजूला KP पाटलांनी महायुतीच्या उमेदवाराला प्रचार केल्याचं दिसून जरी आलं तर त्यांनी राष्ट्रवादीच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला नाही. त्यांचा दावा आहे की मी पक्ष सोडलेला नाही. अशा अवस्थेमध्ये त्यांची दोघा जणांच्यामध्ये टसर जोरात दिसून असते. महायुतीकडून प्रकाश आबिटकर हे निर्विवादपणे उमेदवार असतील याबद्दल काय तीळ मात्र शंका नाही, पण दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमधून कुठल्या पक्षाला ही उमेदवारी जाते आणि कुठल्या पक्षाला कोण उमेदवारी देतं याच्यावर बरचसाच इथला खेळ रंगणार आहे. त्या अनुषंगाने इथं आत्ताच्या परिस्थितीला जर बघितलं तर राहुल देसाईसुद्धा ग्रामीण जिल्हा अध्यक्ष पदी होते भाजपच्या, त्यांनी पण राजीनामा दिलेला या इलेक्शनच्या तोंडावर. त्यामुळे त्यांची एक भूमिका एक महत्त्वाची आहे, कारण हा विधानसभा मतदारसंघ Kolhapur जिल्ह्यातल्या 10 मतदारसंघामध्ये भौगोलिकदृष्ट्या अतिशय अडचणीचा आहे, कारण 3 तालुक्यामध्ये हा विस्तारलेला विखुरलेला मतदारसंघ आहे. त्यामुळं सगळ्या बाजूनं बघितलं तर गैरसोयी वाढवणारा उमेदवारांच्यासाठी आहे. त्यामुळे तयारीला ह्या मतदारसंघात खूप वेळ लागतो. त्यामुळे आत्ताच काय या मतदारसंघाबद्दल आपल्याला निश्चितपणे सांगता येणार नाही की ही दुरंगी लढत होईल का याच्यामध्ये बंडखोरी होईल. त्यामुळे येणारा काळच नजीकच्या दिवसात आपल्याला ते स्पष्ट करून देणारी दिसून येईल. दुसरा भाग आपण जर विचार केला तर चंदगड विधानसभा मतदारसंघात, चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये आता विद्यमान जे आमदार आहेत ते राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे राजेश पाटील.
हे गेल्यावेळी अगदी 3-3.5 हजार मताच्या फरकाने निवडून आले. त्यांना जी टसर दिली होती, त्यांना जी फाईट दिलेली होती ते अपक्ष शिवाजीराव पाटील त्यांनी दिलेली होती. आणि आत्तासुद्धा त्यांचं नाव प्रामुख्याने येत असतानाच दुसऱ्या बाजूला गोपाळ पाटलांचाही तिथं नावाचा उल्लेख होत आहे. त्याचबरोबर गोपाळ पाटलांच्या बरोबर आपी पाटील कोणती भूमिका घेणार आहेत, नंदाताई बाबुळकर काय भूमिका घेणार आहेत, यावर तिथले चंदगडचं Rajkaran आहे. आणि चंदगड हा जिल्ह्यातला सगळ्यात कमी मतदारसंख्या असलेला मतदारसंघ आहे. या ठिकाणी वोटिंगसाठी अगदी काटावर जरी येणारा उमेदवार जो असतो, यापूर्वीचा इतिहास सांगतो की किरकोळ मतानं तिथं विजयी झालेले, फार मोठा फरक तिथं काही दिसून येत नाही. आतापर्यंतचा इतिहास सांगतो. तिथंसुद्धा बंडखोरी अपेक्षित आहे. महायुतीमधून जर राष्ट्रवादीची उमेदवारी राजेश पाटील चंद्रकांतची जवळजवळ फायनल मानली जाते, पण दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून एक 2-3 जण उमेदवार सोडलेत, म्हणजे गोपाळ पाटील राहणार, आपी पाटील राहणार, नंदाताई बाबुळकर राहणार, शिवाजी पाटील नेमकी कोणती भूमिका घेणार? कारण कालपासून शिवाजी पाटलांच्या बद्दल असे एक ऐकायला चर्चेचा सूर आहे की शिवाजी पाटलांनी शरद पवारांची भेट घेतली, त्यांच्याशी काही माध्यमांनी संपर्क साधला, त्यांनी ते वृत्त फेटाळून लावलं, हा भाग अलायदा, पण ते प्रचंड तयारीत आहेत, ते पण इच्छुक आहेत. त्यामुळे त्यांची भूमिका काय आहे हा पण येणारा नवीन म्हणजे काळ जो आहे तो ठरवील. त्यामुळे एकूण ही महाविकास आघाडीच्या बाजूला बंडखोरीचे झेंडे फडफडताना दिसत आहेत. धन्यवाद.
नक्कीच, म्हणजे बंडखोरीचे इथेही झेंडे फडफडणार आहेत. धन्यवाद सर. त्यानंतर आपली प्रतिक्रिया सांगतील दयानंद लिपारे सर. सर, काय सांगू शकाल?
नुकताच आवाडे पितापुत्रांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि गेल्या 3 लढती आवाडे विरुद्ध सुरेश हाळवणकर अशा झालेल्या होत्या. हाळवणकर यांनी भाजपमध्ये स्वागत करताना आवाड्यांचं अनिच्छा दाखवलेली होती, परंतु पक्षाचा आदेश शिरसावध्य मानत त्यांनी स्वागत केलेलं आहे. पण तरुणसुद्धा उमेदवारी कोणाला हा तिथला कळीचा मुद्दा असणार आहे, कारण प्रकाश आवाडे असं म्हणतात की राहुल आवाडे यांची उमेदवारी निश्चित करूनच मी भाजपमध्ये आलेलो आहे. दुसरीकडे हाळवणकर यांचं असं म्हणणं आहे की भाजपची उमेदवारी कोण याचा निर्णय भारतीय जनता पक्षाचं संसदीय मंडळ घेतं आणि जोपर्यंत संसदीय मंडळाकडून निर्णय होत नाही तोपर्यंत कोणाच्या म्हणण्याला काय अर्थ नाही, आणि जर का मलाच उमेदवारी मिळाली तर आवाडे यांची भूमिका काय असेल असं म्हणत त्यांनी आवाडे यांची कोंडी केलेली आहे. अर्थात या दोघांपैकी कोणाला जरी उमेदवारी मिळाली तर बंडखोरी कोण करेल असं या क्षणी तरी यांच्या म्हणजे महायुतीमध्ये दिसत नाही. राहता मुद्दा राहिला की महाविकास आघाडीची उमेदवारी कोण, कारण महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाकडे आहे आणि काँग्रेस पक्षाचे मागच्या वेळचे इथले उमेदवार राहुल खंजिरे, शहर काँग्रेसचे अध्यक्ष संजय कांबळे, प्रदेश काँग्रेसचे सेक्रेटरी शशांक बावचकर आणि स्मिता संजय तेलनाडे यांनी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. आणि यापैकी कोणाला उमेदवारी देणार हा पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेत आहे ह्याच्यावर महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु ताज्या घडामोडी बघितल्या तर सध्या महाविकास आघाडीसोबत असणारी स्थानिक मँचेस्टर आघाडी आहे, त्यांनी सध्या सौता सुभा मांडलेला आहे आणि संजय तेलनाडे यांच्या नावाला त्यांनी समर्थन दिले आहे.
आणि संजय तेलनाडे ही निवडणूक लढवतील असं आता स्पष्ट दिसू लागलं आहे. गेल्या वेळेस त्यांनी मनसेकडं निवडणूक लढवण्याची पूर्ण तयारी केलेली होती, परंतु त्यावेळी ती लढता आली नाही. परंतु आता कोणत्याही परिस्थितीत त्यांना निवडणूक लढवायची आहे. त्यामुळं महाविकास आघाडी अंतर्गत मँचेस्टर आघाडी स्वतंत्र राहताना त्यांच्याकडनं संजय तेलनाडे यांची बंडखोरी होणार हे स्पष्ट आहे. दुसऱ्या बाजूला शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सदस्य मदन कारंडे यांनी आपल्याला पक्षाची उमेदवारी मिळणार असा छातीठोकपणे विश्वास व्यक्त केलेला आहे. केवळ विश्वास व्यक्त केलेला नाही, त्यांनी प्रचाराला सुद्धा सुरुवात केलेली आहे. वेगवेगळ्या सभा बैठका या निमित्तानं त्यांनी संपर्क वाढवलेला आहे. आणि कदाचित असं दिसतं की राहुल आवाडे विरुद्ध मदन कारंडे अशी निवडणूक होईल आणि त्यामध्ये संजय तेलनाडे यांची प्रमुख बंडखोरी असेल. दुसऱ्या बाजूला जर का आपण शिरोळ मतदारसंघाचा विचार केला तर सध्या तिथे अपक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत आणि यावेळी त्यांनी कोणाकडून लढायचा हा त्यांच्यापुढंच एक प्रश्न झालेला आहे. कारण मागच्या वेळी ते स्वाभिमानीला मतदारसंघ गेल्यामुळं राष्ट्रवादी सोडला आणि ते अपक्ष राहिलेले होते. तर यावेळी परत एकदा हसन मुश्रीफ असं म्हणतायत की आम्ही परत एकदा राजेंद्र पाटील यड्रावकरांना उमेदवार देऊ, परंतु यड्रावकर हे महायुतीकडून थेट कुठल्या पक्षी चिन्हावर लढण्याच्या मनस्थितीत नाही. त्याचं कारण लोकसभा निवडणुकीचा प्रवाह. लोकसभा निवडणुकीत असं दिसून आलेलं होतं की दलित आणि अल्पसंख्याक हा जो समाज आहे तो महायुतीपासून फटकून राहिलेला होता आणि त्यांनी महाविकास आघाडीला साथ दिलेली होती. त्यामुळे त्या मतदारसंघात दलित आणि अल्पसंख्याकांची मतं लक्षात घेता यड्रावकर यांना महायुतीकडं थेट राहायचं नाही, त्यामुळे त्यांनी स्वतःची राजर्षी शाहू आघाडी स्थापन केलेली आहे आणि या आघाडीच्या माध्यमातून ते रिंगणात राहतील. दुसरीकडे महाविकास आघाडीची उमेदवारी कोणाला हा बंडखोरीचा कदाचित विषय असू शकतो, कारण इथं काँग्रेस पक्षाकडून दत्त साखर कारखान्याचे चेअरमन, आता ते चेअरमन नाही आहेत पण ज्येष्ठ संचालक आहेत गणपतराव पाटील, आणि दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे ठाकरे सेनेचे माजी आमदार उल्हास पाटील, ह्या दोघांपैकी कोणाला उमेदवारी मिळणार हा चुरशीचा दोघांमध्ये सध्या स्पर्धा सुरू आहे. अर्थात गेले काही वर्षाचं Rajkaran बघितलं तर गणपतराव दादा असू देत किंवा उल्हासदादा असू दे, ह्या दोघांमध्ये सख्य दिसतं, परंतु उमेदवारीत दोघांची स्पर्धाही आहे. त्यामुळं उद्या गणपतराव पाटीलना उमेदवारी मिळाली तर उल्हास पाटील काय भूमिका घेतात, ते बंडाचा झेंडा हाती घेणार का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आणखी स्वाभिमानी पक्षाकडं कुठली भूमिका घेतली जाणार, उमेदवार कोण असणार, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. जसं आपण म्हणतो की महायुतीकडून जर का राजेंद्र पाटील यड्रावकर राहणार नसतील आणि महायुती स्वतःच्या पक्षचिन्हावर कोणी उमेदवार उतरवायचं असं जर ठरवलं तर सध्या तिथे 3-4 पर्याय समोर दिसतात. एक गुरुदत्त साखर कारखान्याचे चेअरमन आहेत माधवराव घाटगे, त्यांचेही फलक तिथं दिसू लागलेले आहेत, त्यांनी निवडणुकीचे छुप्या पद्धतीने तयारी सुरू केलेली आहे. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाचे युवा आघाडी अध्यक्ष जे आहेत नाईक निंबाळकर, राजवर्धन नाईक निंबाळकर, त्यांनी तयारी सुरू केलेली आहे. आणि स्वतः खासदार धैर्यशील माने यांनी तिथं चंद्रकांत मोरे हे त्यांचे जुने निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, यांना मतदारसंघात संपर्क वाढवायला सांगितलेलं आहे. त्यामुळे या तिघांपैकी कोणी बंडखोरी करतं का, उमेदवारी नाही मिळाली तर हाही कृष्णाकाठचा औत्सुक्याचा प्रश्न असेल.
धन्यवाद सर, सविस्तर माहिती सांगितली. त्यानंतर शेखर पाटील सर, काय सांगू शकाल?
खरं तर सगळ्या मान्यवरांनी सगळे मतदारसंघ कव्हर केले, त्यामध्ये राहिलेत आता करवीर आणि अर्थातच पन्हाळा शाहूवाडी हे दोन्ही मतदारसंघ प्रामुख्यानं विनय कोरे ज्यांचा पक्षाचं प्राबल्य असणारे हे दोन मतदारसंघ आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं मी सुरुवात करेल की पन्हाळा आणि शाहूवाडी. पन्हाळा आणि शाहूवाडी या दोन्ही या मतदारसंघामध्ये खरं तर दोघांमध्येच लढत यावेळी देखील होईल अशी शक्यता आहे, कारण तिसरा उमेदवार त्या ठिकाणी सध्या तरी कुठल्याही पद्धतीने तयारी करताना दिसत नाही आहे. मात्र एकीकडं विनय कोरे यांचं एक मोठं वजन त्या मतदारसंघात आहे, अनेक वर्षांपासून ते राजकारण त्या मतदारसंघात करतात, त्यामुळं महायुतीकडून जनस्वराज्य पक्षाच्या वतीनं तेच त्या ठिकाणी उमेदवार असतील अशी जवळपास शक्यता आहे. आणि त्यांच्या विरोधात पारंपरिक त्यांचे विरोधक जे आहेत ते सत्यजित पाटील सरुडकर, खरं तर यांनाच पुन्हा एकदा महाविकास आघाडीकडून आता उमेदवारी दिली जाईल आणि त्या ठिकाणी या दोघांमध्येच खरं तर ही लढाई होईल. आपण जर दोघांचीही पार्श्वभूमी बघितलं तर यापूर्वी दोन वेळा ते आमदार राहिलेले, दोन वेळा हे देखील आमदार राहिलेले, त्यामुळं पुन्हा एकदा या सगळ्या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीवर ते जर आपण लक्ष दिलं तर त्या ठिकाणी 18,000चं लीड जे आहे ते त्या ठिकाणी महायुतीला मिळालं होतं. त्यामुळं एकंदरीतच सध्या तरी पेपरवरती महायुतीचं वजन त्या ठिकाणी जास्त वाटते. मात्र अर्थातच ते दोन मतदारसंघ Sangli मधले देखील लोकसभेमध्ये होते, त्यामुळं त्याचा विचार ह्या विधानसभेच्या निवडणुकीवेळी मात्र होणार नाही अशी शक्यता आहे. Kolhapur आतला विशेष करून त्या पन्हाळा आणि शाहूवाडीमध्ये दोघांचेही प्राबल्य अनेक मतदारसंघ अनेक ग्रामपंचायतींवरती आहे, अनेक ग्रामपंचायतीवरती दोघांचेही झेंडे खरं तर पाहायला मिळतात. त्यामुळं नक्कीच या निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाचं त्यांना काही त्या ठिकाणी फायदा होतो का, कारण मतदारांमध्ये अनेक त्यांच्याबद्दलची एक प्रतिमा वेगळी तयार झालेली आहे सत्यजित पाटलांबद्दलची. तर ह्या सगळ्या निवडणुकींमध्ये विनय कोरेंना कशा पद्धतीनं सत्यजित पाटील टक्कर देणार, कारण 18,000चं लीड होतं तर निश्चितच विनय कोरे यांचा आत्मविश्वास जो आहे तो त्या ठिकाणी चांगला असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं या मतदारसंघात काटेकी टक्करच पाहायला मिळणार आहे. तिकडं गायकवाड कुटुंबीय दोन्हीकडं आहेत, त्यांची देखील ताकद जी आहे ती दोघांकडं असणार आहे. त्यामुळं हा मतदारसंघ एकीकडे इंटरेस्टिंग आहे. मात्र दुसरीकडे एक राहिलेला मतदारसंघ तो म्हणजे करवीर. करवीरमध्ये मात्र एक बंडखोरी होण्याची शक्यता त्या ठिकाणी, कारण काही दिवसांपूर्वीच आपण जर बघितलं तर विनय कोरेंनी स्वतःच जनस्वराज्य पक्षाचे एक उमेदवार त्या ठिकाणी जाहीर करून टाकले होते. त्यांचं नाव खरं तर आपल्याला माहिती आहे संताजी बाबा घोरपडे, त्यांनी तयार देखील गेल्या अनेक दिवसांपासून केलेली आहे. मात्र दुसरीकडे आपण बघितलं तर नरकेंनी देखील गेल्या अनेक दिवसांपासून ते त्या मतदारसंघाचं नेतृत्व करतात, आमदार राहिलेले. त्यामुळे निश्चितच या निवडणुकीमध्ये देखील चंद्रदीप नरके जे आहेत तेच या महायुतीचे उमेदवार असतील असं जवळपास निश्चित आहे. मात्र या संपूर्ण चर्चा पुढे जाऊन जागा वाटपामध्ये कशा पद्धतीनं आपल्याकडं खेचून आणण्यामध्ये हे सगळे पक्ष यशस्वी होतात हे पाहणं गरजेचं आहे. मात्र दुसरीकडे विचार केला तर PN Patil यांचे चिरंजीव राहुल पाटील आहेत, त्यांनी PN पाटलांच्या निधनानंतरच आपली उमेदवारी जी आहे ती जाहीर केली होती. एक मेळावा देखील घेतला होता, आपण सगळं पाहिलेलं त्यावेळी. आणि यापुढच्या काळामध्ये PN पाटलांचा वारसा आपण चालवणार अशा पद्धतीने त्यांनी घोषणा केली. त्यामुळं निश्चित त्यांनी देखील तयारी जी आहे ती जोरदार केलेली आहे. त्यामुळं बंटी पाटलांनी देखील काही दिवसांपूर्वी आपण बघितलं असेल मेळाव्यामध्ये सांगितलं की एक साधा माणूस तुमच्यासमोर असणार आहे, तर तो साधा माणूस तुम्हाला सहजासहजी मिळणार, तर तुमच्यासाठी हा चेहरा नवा चेहरा असणार, त्यामुळं त्यांना सांभाळून घ्या अशा पद्धतीचं त्यांचं भाषण त्यावेळी बघितलं. त्यामुळं एकीकडं महाविकास आघाडीकडून राहुल पाटील यांनाच ही उमेदवारी त्या ठिकाणी मिळेल हे जवळपास स्पष्ट आहे. मात्र महायुतीमध्ये या संताजीबाबा घोरपडे असू दे आणि चंद्रदीप नरके या दोघांमध्ये मात्र टक्कर त्या ठिकाणी असणार आहे. संताजीबाबा घोरपडेंच्या रूपानं विनय कोरे जे आहेत ते 2 जागा आपल्या Kolhapur जिल्ह्यामध्ये मागतायत प्रामुख्यानं. त्यांनी 4 जागांचा दावा देखील केलेला, मात्र 2 जागा प्रामुख्यानं ते लास्टपर्यंत आम्ही ही मागणी जी आहे ती लास्टपर्यंत ठेवू अशा पद्धतीने त्यांनी माहिती दिली. त्यामुळे ती मागणी पुढे जाऊन वाटाघाटीत कशा पद्धतीने क्षमते हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र करवीरमध्ये बंडखोरी होण्याचे चान्सेस काही प्रमाणात दिसतात. ही सगळी बंडखोरी थांबवण्यामध्ये महायुतीला कशा पद्धतीने यश येतं, कारण अर्थातच PN पाटलांचे चिरंजीव राहुल पाटील यांना देखील सहानुभूती मिळण्याची शक्यता आहे. नुकतंच PN Patil यांचं निधन देखील झाले, त्यामुळे या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती बंडखोरी रोखण्याचं एक चॅलेंज आहे ते त्यांच्यासमोर असणार आहे आणि कशा पद्धतीने या सगळ्यांमध्ये विजय मिळवायचा हे देखील एक मोठं चॅलेंज या मतदारसंघामध्ये महायुतीच्या नेत्यांवरती देखील असणार आहे. धन्यवाद.
अगदी सर, एके ठिकाणी काटेकी टक्कर आणि एके ठिकाणी बंडखोरी. धन्यवाद सर. सर्व मंडळींचं Kolhapur TVतर्फे धन्यवाद. तुम्ही वेळात वेळ काढून प्रतिक्रिया दिली त्याबद्दल खूप खूप आभार. आत्ताच आपण कोल्हापुरातील खणखणीत आणि रांगडी चर्चा ऐकली. खूप छानपणे आणि सविस्तर माहिती या सर्वांनी आपल्यासमोर दिलेली आहे. नेमकं घडेल काय, कुठे बंडखोरी माजेल, कुठे काटेकी टक्कर होईल आणि एका जागेसाठी किती उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. या सर्वांचे खूप खूप आभार. असेच नवीन राजकीय विषय आम्ही तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत, त्यासाठी पाहत रहा Kolhapur TV आणि तुमच्या आमच्या Kolhapur TVला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.